लग्नानंतर ती आज सासर आणि इंडिया सोडून अमेरिकेला जाणार होती म्हणून तिला भरून आले होते. आजी आजोबांसोबत घालवलेले क्षण तिला आठवत होते आणि ते आठवून तिला रडू येत होतं. विराट तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला शांत करत होता. तो तिला पाणी प्यायला देतो. पाणी पिऊन ती शांत होते. तिला शांत झालेलं बघून विराटला पण बरं वाटतं. ते काही वेळाने एअरपोर्टला पोहोचतात. सई तर लहान मुलांसारखी इकडे तिकडे पाहत होती, कारण आज ती पहिल्यांदा एअरपोर्टला आली होती. फ्लाईटला वेळ असल्यामुळे विराट, तुषार आणि सई बोलत असतात. सई, तिकडे गेलीस तर विसरणार नाही ना? दादा, मी खूप मिस करेल तुम्हाला. त्यामुळे विसरायचा प्रश्नच येत नाही. सई पुन्हा इकडे तिकडे पाहायला लागते, कारण आज ती पहिल्यांदा पाहत होती सगळं काही. आणि खरंच आहे, आपण जर पहिल्यांदा काही पाहत असलो तर आपली हालत पण तशीच असते जशी आता सईची आहे. तुषार विराटला समजावत असतो, तिकडे गेल्यानंतर काम काम करू नकोस. आधी तू एकटा होतास ते ठीक होतं, पण आता सई पण तुझ्यासोबत आहे. तिची पूर्ण मनापासून काळजी घे. तिला त्रास होईल असं वागू नकोस. विराट पण तुषारला जे काही सांगत होता ते पूर्ण मनाने ऐकत होता, कारण तिकडे गेल्यानंतर त्यालाच तर तिची काळजी घ्यायची आहे. त्याचं बोलणं झाल्यानंतर त्याने विराटला मिठी मारली. त्यानंतर सईच्या डोक्यावरून हात फिरवत काळजी घे म्हणाला. त्यांच्या फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली आणि तुषार त्यांना बाय बोलून निघून गेला. विराट सईचा हात पकडून ते आत आले. सई पहिल्यांदा एअरपोर्ट पाहत असल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर लहान मुलांसारखा आनंद झळकत होता. खूप हॅपी होती ती आणि विराट तिच्या हॅपी चेहऱ्याकडे बघून खूप हॅपी होता. एक एक करून ते प्रोसेस कंप्लीट करत होते आणि विराट मात्र घरच्यांनी त्याला जे जे समजावले आहे ते आठवत होता. पण त्याचे पहिले प्रेम राखी आणि तो नकळत का होईना सईच्या प्रेमात पडला आहे त्याचं त्याला कळत नव्हतं. ते जेव्हापासून आत आले होते तेव्हापासून विराटने तिचा हात सोडला नव्हता आणि त्याने असा हक्काने हात पकडल्यामुळे ती पण खूप हॅपी होती. पण नकळत का होईना तिच्या मनात पण विचार येऊन जातो, काही दिवसांसाठीच हा हात हातात आहे, मग तुमचे आणि माझे मार्ग वेगळे राहतील. मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून. सई मनातच बोलत असते. पण या आनंदाच्या क्षणी तिला हे आठवायचं नव्हतं म्हणून तिने विचार झटकले आणि ती पुन्हा इकडे तिकडे पाहायला लागली. आता त्यांना त्यांच्या फ्लाईटमध्ये जायचे होते. सईला तर खूप उत्सुकता होती की आतून प्लेन कसे दिसते ते पाहायची आणि एक एक करून आत जात होते. सई पण विराटच्या मागे आत गेली आणि त्यांच्या सीटवर जाऊन बसली. आता पूर्ण प्लेन भरले होते. एक सीट पण रिकामी दिसत नव्हती. त्यांना इन्स्ट्रक्शन पण मिळत होत्या. विराटला सवय असल्यामुळे त्याला एवढं काही वाटत नव्हतं, पण सई मात्र नीट लक्ष देऊन ऐकत होती आणि स्वतःच सगळं करत होती. ती स्वतः करते म्हणून विराट पण तिच्यासाठी हॅपी होता आणि तिला उत्सुकता होती की प्लेन टेक ऑफ केव्हा करेल म्हणून. ती खूप आतुरतेने वाट पाहत होती. तशी आतून घाबरलेली होती, कारण एरोप्लेनचा तिचा पहिला प्रवास होता. विराटचे लक्ष मात्र तिच्याकडेच होतं. सई, काय झाले? काही नाही. पण तिचा घाबरलेला चेहरा बघून त्याला बरोबर अंदाज आला होता की ती खूप घाबरली आहे. त्याने तिचा हात हातात घेतला.
तसं तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. तो थोडा तिच्या जवळ सरकला आणि तिच्या डोळ्यात पाहत होता. ती पण काही वेळासाठी त्याच्या डोळ्यात पाहायला लागली. तो तिच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती शहारते. ती तिचा चेहरा फिरवणार तोच विराट तिचा चेहरा ओंजळीत घेतो. आता तर ती पूर्णपणे शॉक होती. त्याच्या वागण्याचं सईला वेगळं वाटत होतं. म्हणजे घरी असताना कधी तो तिच्या एवढ्या जवळ आला नव्हता. पण आज ते प्लेनमध्ये होते आणि त्यांच्या आजूबाजूला बरीच लोकं होती आणि विराटचं वागणं बघून ती शॉकमध्ये होती. विराट हळूहळू तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ आणत होता. सई मनातच विचार करत, देवा विराट असे का वागताय? आता इथे हे मला किस करणार आहे का? आणि ती तिचे डोळे बंद करून घेते. तिच्या वागण्याचं विराटला हसू येते आणि तो हळूच बाजूला होतो. सई मात्र डोळे बंद करून तशीच बसलेली असते. सईला काही हालचाल जाणवत नाही म्हणून ती एक डोळा उघडून पाहते तर विराट त्याच्या सीटला मागे टेकून बसलेला असतो आणि तिच्याकडे पाहत स्माईल करत असतो. ती गोंधळून दोन्ही डोळे उघडते आणि ती काही बोलेल तोच विराट तिला बाहेर बघ म्हणून सांगतो. खरं तर विराट जेव्हा तिला किस करण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा प्लेन टेक ऑफ होणार होते आणि सई किती घाबरली आहे हे त्याला समजले होते म्हणून तिचे लक्ष विचलित करण्यासाठी तो असा वागला होता. सई गोंधळून बाहेर पाहते आणि पाहतच राहते कारण वरून सगळं खूप भारी दिसत होतं. ती तर लहान मुलांसारखी ओरडते पण विराट तिला जाणीव करून देतो की प्लेनमध्ये आपण दोघंच नाही तर बरीच लोकं आहेत. तिच्या पण लक्षात येताच ती त्याला सॉरी म्हणते आणि पुन्हा बाहेर पाहत असते. आता तिच्या लक्षात येते की विराट मगाशी तसे का वागले, पण त्यांनी जर मला खरंच किस केले असते तर? तिच्या अंगावर एक गोड शिरशिरी येते. विराट हसत हळूच तिच्याजवळ येऊन तिच्या कानात सॉरी म्हणतो. पण त्याच्या एवढ्या बोलण्याने पण तिला कानाजवळ गुदगुली झाल्यासारखं वाटत होतं. सई बाहेर तर पाहत होती पण मनात मात्र विराटचे विचार सुरू होते. विराट, नकळत का होईना तुम्ही मला खूप समजून घेतात, पण नका मला एवढं समजून घेत जाऊ. नंतर तुम्हाला सोडून गेल्यानंतर मला खूप त्रास होईल. नका एवढी काळजी घेत जाऊ विराट माझी. ती मनातल्या मनात बोलत असते. बराच वेळ ती बाहेर पाहत होती. त्यानंतर तिला भूक लागली. त्या दोघांनी मिळून बर्गर खाल्ले. ते खाऊन झाल्यानंतर ती पुन्हा बाहेर पाहायला लागली आणि बाहेर पाहतच असताना तिला कधी झोप लागली तिचे तिला कळाले नाही आणि नकळत तिने विराटच्या खांद्यावर डोकं टेकवले. विराट मॅगझिन वाचत होता. तिचा स्पर्श होताच त्याने तिच्याकडे पाहिले तर ती खूप शांतपणे डोकं टेकवून झोपली होती. विराट बराच वेळ तिलाच पाहत होता. त्याला खूप छान वाटत होतं. तो बराच वेळ तिच्याकडे पाहत असतो आणि तिला पाहत असताना त्याचा पण कधी डोळा लागतो त्याचं त्याला कळत नाही आणि तो पण झोपून जातो. दोघं निवांत झोपलेले असतात. विराटने तिचा हात पण हातात पकडलेला होता. बऱ्याच तासाचा प्रवास करून ते सकाळी सकाळी तिकडे पोहोचले. विराटला सकाळी जाग येते. तो चेक करतो तर काही मिनिटांनी त्यांना उतरायचे होते. तो सईला हात लावून उठवतो. सई उठ. सई पण त्याच्या आवाजाने पटकन उठते. अहो पोचलो का आपण? हो पोचण्यातच आहो.
ती पटकन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवून नीट करते आणि वेट टिश्यूने पण क्लीन करते. काही वेळाने त्यांची फ्लाईट लँडिंग होते आणि ते खाली उतरतात. सई तर विराटच्या मागे चालत असते. विराटला कुणाचा तरी फोन आला होता. त्याने आधी सईचा हात पकडला होता पण फोन आल्यामुळे तो बोलत बोलत पुढे चालत होता आणि सई मागे चालत होती. ती चालत असताना तिचे लक्ष दुसरीकडे असते आणि ती समोर असणाऱ्या व्यक्तीला धडकते. स्वतःला सावरत सॉरी म्हणते. विराटचं बोलणं होतं आणि तो मागे वळून पाहतो तर सई त्याला कोणाशी तरी बोलताना दिसते. तिला बघून विराट तिच्याजवळ येतो. सई तू ठीक आहेस ना? तिला काळजीने विचारतो. हो मी ठीक आहे. आणि विराट समोरील व्यक्तीकडे पाहतो. ममता तू? आणि ममता पण विराटकडे पाहत विराट तू? कसं आहेस? आणि ती विराटच्या गळ्यात पडली. सई फक्त त्या दोघांकडे पाहत असते. ममता तू इथे काय करतेय? विराट कदाचित तुला माहिती नसेल पण मी इथेच जॉब करते. ओह अच्छा विराट बोलतो. ते दोघं बोलत असतात आणि सई त्या दोघांकडे पाहत असते. विराटच्या लक्षात येते की सई शांत उभी आहे. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत ममता ही सई आहे माझी बायको. विराटचे बोलणे ऐकून ममताला धक्का बसतो. ममता नॉर्मल चेहरा ठेवत तर तू इंडियामध्ये जाऊन लग्न केलेस? पण विराटने लग्न केले म्हणून ममताला मनातून खूप राग आला होता. आणि काय रे तू काय सिक्रेट मॅरेज केलं का? नाही म्हणजे लग्नानंतरचे काही फोटो पाहायला मिळाले नाही म्हणून विचारले. हा ते. आणि विराट बोलायचा थांबला. ममता हसत तुझ्या बायकोला माझी ओळख नाही का करून देणार? तसा विराट गोंधळतो. त्याला गोंधळलेले बघून ममताच बोलते. मी ममता तुझ्या नवऱ्याची लग्नाआधीची बायको. म्हणजे तुला कळलेच असेल. ममताच्या बोलण्याचा विराटला खूप राग आला. पण तो सईसमोर नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत होता. त्याला तर मनातून काळजी वाटत होती की ममताबद्दल सई काय विचार करत असेल म्हणून. विराट ममताला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण ती ममता होती विराटला इग्नोर करत तिची बडबड करत होती. विराट ममताकडे पाहत आम्ही बराच प्रवास करून आलोय. आम्ही निघतो. अरे हो हो मी पण जाते. आणि ती त्या दोघांना बाय बोलून निघून गेली. आता विराटला कळत नव्हते सईसोबत काय बोलावे. तो खाली पाहत सई सॉरी ते ममता. सई नॉर्मल चेहरा ठेवत आपण जायचं का? विराट पण हो म्हणून मान हलवतो आणि ते दोघं जायला निघतात. त्याने आधीच कॅब बुक केल्यामुळे ते कारमध्ये जाऊन बसतात. एअरपोर्टपासून विराटचा फ्लॅट बराच लांब असल्यामुळे ते दोघं कारमध्ये शांत बसलेले असतात. सई तर शांत बसून सगळे काही पाहत असते. विराटशी मात्र काहीही बोलत नाही. विराट मनात विचार करत या ममताला काय गरज होती सईसमोर हे सगळं बोलायची? कसला राग आला होता ना मला. पण सई समोर असल्यामुळे शांत राहणे पण गरजेचे होते. तो सईकडे पाहतो तर ती आता पण बाहेर पाहत असते. आता सईसोबत काही बोलले तरी ती काही बोलणार नाही. हे त्याला माहिती होते म्हणून तो शांत होता. इकडे मात्र सईच्या डोक्यात ममताचे विचार सुरू होते. ही ममता विराटचे पहिले प्रेम तर नाही? आणि ममता त्याचे पहिले प्रेम असेल तर तिला पण माझ्याबद्दल ऐकून वाईट वाटले असेल ना?
नाही म्हणजे आपले पहिले प्रेम असताना आपल्या प्रेमाच्या बायकोला सोबत पाहताना किती त्रास होत असेल ना विराट? आज तुमचे प्रेम समोर असताना सुद्धा तुम्ही तिला भेटू शकला नाही ते माझ्यामुळे. पण काळजी करू नका विराट, असंही मी तुमच्यासोबत काही दिवसच आहे, मग आपले दोघांचे मार्ग वेगळे. हा विचार तिच्या मनात येताच तिला भरून येतं. पण शेजारी विराट असल्यामुळे ती शांत राहते आणि डोळे बंद करते. अजून फ्लॅटला जायला बराच वेळ असल्यामुळे ती बसल्या जागीच झोपून जाते. इकडे विराट मनात विचार करत, का भेटलीस ममता तू आज? आम्ही इंडियामधून आलो होतो तेव्हा किती हॅपी होतो, किती हॅपी होती माझी सई. पण तुझी भेट झाल्यापासून सई काही बोलतच नाही. तसं तर मी माझ्या सईपासून काहीही लपवणार नव्हतो, तिला सगळं काही सांगायचं होतं मला. पण तू अशी भेटशील हे माहिती नव्हतं. आणि भेटली तरी सगळा घोळ करून ठेवला. विराट पण डोळे बंद करतो. काही वेळाने ते त्यांच्या बिल्डिंगजवळ पोहोचतात. गाडी थांबते तसा विराट डोळे उघडतो. सईकडे पाहतो तर ती अजून पण शांत झोपलेली होती. त्याने सईला हात लावून हलवले. त्याच्या स्पर्शाने सई जागी झाली. पोहोचलो आपण, चल उतर. ती पण विराटसोबत खाली उतरते आणि ते त्यांच्या फ्लॅटजवळ येतात. विराट त्याच्या जवळच्या कीने फ्लॅट ओपन करतो आणि ते आत येतात. आत येताच सई सगळं काही पाहत असते. विराट पण तिला एक एक करून रूम दाखवत होता. ते दोघं त्यांच्या बेडरूममध्ये येतात आणि बेडरूममध्ये विराटचे फोटो बघून सईचे हृदय धडधड करायला लागते. काही वेळासाठी तिच्या मनात कार्तिकचा विचार येतो. ती खूप प्रेमाने सगळ्या फोटोंवर हात फिरवून पाहत होती आणि विराट मात्र तिला गोंधळून पाहत होता. न राहून तिला आवाज दिला आणि ती भानावर आली. सई त्याच्याकडे पाहत, हे फोटो? हो माझे आणि माझ्या फ्रेंड्स आहेत. ती त्याचं बोलणं शांतपणे ऐकत होती. बरं चल फ्रेश हो आणि आराम कर. ते दोघं फ्रेश होतात आणि आराम करतात. काही वेळाने विराटला जाग येते आणि तो नोहलला कॉल करतो आणि कामाच्या बाबतीत बोलत असतो. सई अजून पण शांत झोपलेली असते. काही वेळाने सईला पण जाग येते. ती फ्रेश होऊन विराटजवळ येऊन बसते. विराट त्या दोघांसाठी कॉफी बनवतो आणि ते दोघं कॉफी पीत गप्पा मारत असतात. आता सईला नॉर्मल बोलताना पाहून विराट पण नॉर्मल होतो. तोच त्याला पुन्हा नोहलचा फोन येतो आणि त्याला अर्जंट ऑफिसला जावे लागणार होते. फोनवरचे बोलणे झाल्यानंतर विराट सईकडे पाहत, ते मला ऑफिसला जावे लागेल, तू येशील? हो येईल ना. तिला पण अमेरिका आणि त्याचे ऑफिस पाहायचे होते म्हणून ती पण त्याच्यासोबत जायला तयार होते. बरं फ्रेश हो, मग जाऊया ऑफिसला. विराट त्याचं आवरत असतो आणि सई तिचं आवरत असते. तोच विराटला आठवते की सई त्या दिवशी ऑफिसला त्याच्यासोबत आली नव्हती तर त्याने तिला किती मिस केले होते हे त्याला आठवते. सई पण तिचं आवरून येते आणि ते दोघं जायला निघतात. विराट आज त्याच्या ऑडीने जाणार होता. आणि ते पण स्वतः ड्राईव्ह करणार होता.
त्याची गाडी रस्त्याने पळत असते आणि सई मात्र हॅपी होऊन बाहेर पाहत असते. त्यांचे लक्ष सईकडे होते. तिला हॅपी बघून त्याच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. तिथे पण त्याची एक फेवरेट जागा होती. तो नेहमी ऑफिसला जायच्या आधी तिथे जात होता आणि आता तर सई पण त्याच्यासोबत होती म्हणून तो विचार करतो की सईला तिथे घेऊन जाऊ आणि त्याने तिकडे गाडी वळवली. थोड्या अंतरावर त्याने गाडी थांबवली. सई त्याच्याकडे पाहते तर तो फक्त उतर एवढंच बोलतो आणि सई पण उतरते. विराट पुढे आणि सई त्याच्या मागे चालत असते. ते दोघं शूज बाहेर काढून त्यांचे पाय धुतात आणि आत जातात. सई विचार करत, इकडे पण देवांचे मंदिर आहे आणि ते पण इंडियामध्ये असते तसेच. आणि ते दोघं आत येतात. समोर श्री गुरुदत्तांची खूप सुंदर अशी मूर्ती असते. ती पाहताच सई एकदम शॉक होते, कारण या मूर्तीचा फोटो कार्तिकने तिला पाठवला होता. त्या मूर्तीला बघून सईला वाटत होतं की ती तिच्या कार्तिकच्या खूप जवळ आहे म्हणून. अचानक तिचे हृदय जोरजोराने धडधड करायला लागते. ते दोघं हात जोडून मनोभावे देवाला नमस्कार करतात आणि काही वेळ तिथेच घालवतात. सई तर राहून राहून मूर्तीकडे पाहत असते. इकडे विराटला नोहलचा फोन येत असल्यामुळे तो थोडं बाजूला जाऊन बोलत होता. सई मात्र भान हरपून सगळं काही पाहत होती. तिने आज कधी नव्हे कार्तिकचे अकाउंट ओपन केले आणि त्याच्या चॅटमध्ये जाऊन त्याने पाठवलेले फोटो ती पाहत होती आणि गुरुदत्ताचा तो फोटो बघून तिला काही कळतच नव्हतं. तिला आता या क्षणाला वाटत होतं की कार्तिकला आत्ताच मेसेज करून विचारावं, पण तिने स्वतःला थांबवलं होतं. तोच आरतीची वेळ झाली म्हणून ती समोर येऊन उभी राहिली. आरती चालू होणार तोच विराट पण तिच्या शेजारी येऊन उभा राहिला. बरेच लोक असल्यामुळे मंदिर भरल्यासारखं वाटत होतं. आरती झाल्यानंतर गुरुजी प्रसाद द्यायला आले आणि ते सई आणि विराटच्या समोर येऊन उभे राहिले. त्यांनी दोघांना प्रसाद दिला. सईने त्यांना वाकून नमस्कार केला आणि त्यांनी तिला आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. तिच्या मनात कार्तिकचा विचार सुरू होता. यांच्याशी बोलू का? तोच गुरुजी तिच्या हातावर प्रसाद ठेवतात आणि दोघांकडे पाहत, तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनला आहात. कधीच एकमेकांची साथ सोडू नका. उलट एकमेकांना साथ देऊन तुमचे आयुष्य सुंदर बनवा. तुम्ही दोघं सोबत असलात तर तुम्हाला कोणीही वेगळं करू शकणार नाही. गुरुजी जे काही बोलत होते ते दोघं पण शांतपणे ऐकत होते. पण सईला कदाचित तिच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले होते. ते दोघं पुन्हा नमस्कार करतात आणि ऑफिसला जायला निघतात. पण तोच त्याला नोहलचा मेसेज येतो, येताना आपल्या दुसऱ्या ब्रँचमध्ये जा आणि नंतर आपल्या ऑफिसला ये म्हणून. आधी तो तिकडे जाणार होता. काही वेळात तिथे पोहोचतात. तो सईला एका रूममध्ये बसायला सांगतो आणि आतमध्ये जातो. सई तर भान हरपून सगळं काही पाहत होती. एवढ्या उंच उंच बिल्डिंग ती पहिल्यांदा पाहत होती. तोच सईच्या मनात पुन्हा कार्तिकचा विचार येतो. कार्तिक तू आहेस का इथे? पण कुठे आहेस? आणि एवढ्या मोठ्या अमेरिकेत कुठे शोधायचं तुला? तिने कार्तिकचा विचार मनातून झटकला आणि तिला आता मंदिरात गुरुजींनी दिलेला आशीर्वाद आठवला. तिथे विराटला बघून वाटत होतं की तोच तिचा कार्तिक आहे म्हणून. पण मन मानायला तयार नव्हतं.
हे गुरुदत्त देवा, माझ्या मनात काय सुरू आहे हे तुम्हाला चांगलेच माहिती आहे. म्हणजे बघा ना, विराट माझी किती काळजी घेतात, मला किती जपतात आणि माझ्या मनात हे कार्तिकचे विचार येणे मला ते पटत नाही. म्हणजे आमचे लग्न झाले तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण हळूहळू आम्ही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. लग्न झालेल्या बाईने आपल्या नवऱ्याला सोडून दुसऱ्याचा विचार करणे चुकीचे आहे देवा. आणि यात विराटची काहीही चूक नाहीये. त्यांनी तर मला किती मदत केली आहे आणि आज माझ्यावर विश्वास ठेवून मला इथे घेऊन आले आहेत. आणि मी कार्तिकचा विचार करते. त्यांनी नवरा म्हणून कधीच माझ्यावर हक्क गाजवला नाही. उलट एक मैत्रीचा हात पुढे केला आहे. मैत्री पण पूर्ण मनाने निभवत आहे. खूप समजून घेतात मला. जेव्हा लग्न झाले होते तेव्हा मी कशी होते आणि आज माझ्यात किती बदल झालाय आणि हा बदल फक्त आणि फक्त विराटमुळे झालाय. खूप काही केलं आहे विराटने माझ्यासाठी. एक गोष्ट तिला आठवत होती आणि त्यांना जर मी हे स्वतः पण सांगितले की माझे दुसऱ्या कुणावर प्रेम आहे तर त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय विचार येतील? पण त्यांनी जो मैत्रीचा हात पुढे केला आहे तेच शेवटपर्यंत टिकून ठेवायचं आहे. जसं मला कधी कधी वाटतं की कार्तिकला एकदा तरी भेटावं, तसं त्यांना पण त्याच्या पहिल्या प्रेमाला भेटावेसे नक्कीच वाटत असेल ना? तिने तिचे विचार झटकले आणि तिथलेच एक मॅगझिन घेत ती वाचत बसली. काही वेळाने विराट बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होते की तो खूप हॅपी आहे. तो तिच्याजवळ येतो आणि डायरेक्ट तिला मिठी मारतो. त्याच्या अशा अचानक मिठी मारल्यामुळे तिला तर काहीच कळत नाही. ती विराट बोलायची वाट पाहत असते. तोच विराट बोलतो, सई, आज मी खूप हॅपी आहे. आपल्या कंपनीला खूप मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे. ज्या क्षणाची मी एवढे वर्ष वाट पाहत होतो तो क्षण आता माझ्या आयुष्यात आला आहे. ती पण हसून त्याला कॉंग्रॅच्युलेशन करते. तो पण हसून तिला thank you म्हणतो आणि तिचा हात पकडून कारजवळ घेऊन येतो. सई, आता आपण आपल्या ऑफिसच्या मेन ब्रँचला जाणार आहोत. तुला आवडेल ना तुझ्या नवऱ्याचे ऑफिस कसे आहे ते पाहायला? ती पण हो म्हणून मान हलवते आणि ते त्यांच्या ऑफिसकडे जायला निघाले. काही वेळातच तिथे पोचले. आणि तिचे लक्ष त्याच्या ऑफिस नेमकडे गेले आणि ती पुन्हा एकदा शॉक झाली. त्याच्या ऑफिसचे नाव राका होते. एका क्षणासाठी तिच्या मनात विचार येऊन जातो. कार्तिक आणि ती बोलत असताना कधी कधी ते दोघांचे नाव एकत्र करून काय होते ते पाहायचे आणि त्यांचे नाव राका व्हायचे. तेव्हाच कार्तिक तिला म्हणाला होता, जर पुढे मागे मी स्वतःचे ऑफिस ओपन केले तर त्याचे नाव राका ठेवेल म्हणून. आणि आज समोर राका नाव बघून तर ती शॉक लागल्यासारखी पाहत होती. तो तिचा हात पकडून तिला आत घेऊन गेला. आज खूप महिन्यानंतर तो त्याच्या ऑफिसमध्ये आला होता. म्हणून ऑफिसमधील सगळे तिकडे तयारीत उभे होते. ते आत येताच त्यांचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले जाते. एक एक करून त्यांना welcome म्हणत होते. तो आज खूप दिवसानंतर आल्यामुळे तो सगळ्यांशी बोलायचं ठरवतो आणि आजच मिळालेल्या कॉन्ट्रॅक्टबद्दल पण सांगतो. ऑफिसमध्ये पण विराट सगळ्यांशी किती प्रेमाने बोलतोय हे सई पाहत होती. विराटचे ठीक होते, पण आज विराटसोबत सई असल्यामुळे ऑफिसमधील एम्प्लॉईंना प्रश्न पडले होते की ही कोण आहे आणि सरांसोबत काय करत आहे. विराटच्या ऑफिसमध्ये ज्या अनमॅरिड लेडीज होत्या त्यांच्या मनात सारखा सारखा विचार येत होता.
विराट सरांसोबत आहे ती सरांची गर्लफ्रेंड तर नसेल ना? आणि तोच विराटचा आवाज येतो, मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्टबद्दल तर आनंदाची बातमी दिली आणि आता त्याला अजून एक आनंदाची बातमी त्याच्या एम्प्लॉईना द्यायची होती. सई त्याच्या थोडं लांब उभी होती. तो तिच्याजवळ जाऊन उभा राहिला. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तो काय बोलेल हे ऐकण्यासाठी बाकी सगळ्यांचे कान टवकारले आणि विराटने बोलायला सुरुवात केली, ही माझी बायको सई विराट भोसले. त्याच्या बॉसचे बोलणे ऐकून काही लोक शॉक झाले तर काही लोकांचे चेहरे पडले. एक एक करून त्या दोघांना पुन्हा कॉंग्रॅच्युलेशन करत होते. सई पण हसून त्यांना thank you म्हणत होती. बरं, आपण थोड्या वेळात भेटू मीटिंगमध्ये. एवढं बोलून त्याने सईचा हात पकडला आणि त्याच्या केबिनमध्ये जायला निघाला. त्याचे ऑफिस खूप सुंदर होते आणि खूप उंच पण होते. आणि आता ते त्याच्या केबिनमध्ये जाणार होते. ती केबिन तर सगळ्यात उंच वरच्या मजल्यावर होती. तिथून जवळजवळ बराच काही लांब लांबचे दिसत होते. काही वेळातच ते दोघं केबिनमध्ये आले. सई तर भान हरपून सगळं काही पाहत होती आणि त्याची केबिन पण खूप सुंदर होती. सगळ्या गोष्टी एकदम परफेक्टपणे सेट केल्या होत्या. त्याने रिमोटचे बटन दाबले आणि केबिनमधील कर्टन्स ओपन झाले. सई तर अगदी लहान मुलांसारखी इकडे पाहू का तिकडे पाहू असं तिला झाले होते. त्याच्या केबिनमध्ये घरातील प्रत्येकांचे फोटो होते. ते फोटो बघून सई मनात विचार करते. इथे राहून किती मिस केले असेल ना यांनी घरच्यांना. तो तिच्याजवळ येऊन उभा राहतो. पण ती बाहेर पाहण्यात एवढी गुंग असते की तो शेजारी उभा आहे हे तिला कळतच नाही. तो तिला आवाज देतो, सई. तरी तिचे लक्ष नसते. म्हणून तो तिच्या दोन्ही दंडांना तिला पकडून समोर उभं करतो. तशी ती भानावर येते आणि त्याच्याकडे पाहते. तो पण तिच्या डोळ्यात पाहत, सई, इथे येऊन तू हॅपी आहेस ना? ती हो म्हणून मान हलवते. कारण विराट तिच्या खूप जवळ असल्यामुळे तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवतो आणि तो स्पर्श, सहवास अनुभवत असतो. नवरा बायको तर होते पण त्यांचे नवरा बायकोसारखे नातेच नव्हते. म्हणून तो मैत्रीच्या नात्याने तिचे लाड करत होता आणि सई पण त्याच्या स्पर्शात आणि सहवासात हरवून जाते. बराच वेळ ते दोघं तसेच शांत उभे असतात आणि नकळत विराट सईला मिठी मारतो आणि ती पण त्याला घट्ट मिठी मारते. आता खरंच त्यांना दोघांना एकमेकांच्या मिठीची गरज होती. बघूया पुढील भागात विराट आणि सईचा असाच रोमांस. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.